श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचं काही ना काही महत्त्व आहे. त्यात शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार मानला जातो. तसेच श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणारे वरदलक्ष्मी व्रत हे माता लक्ष्मीला समर्पित आहे. वरद म्हणजे वरदान देणारी आणि लक्ष्मी म्हणजे धन आणि समृद्धीची देवी. हे व्रत वर्षातून एकदाच येते. विशेष करून महिलांना हे व्रत खूप लाभदायी आहे. ज्यांच्या घरी एखादी व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल त्यांनी हे व्रत आवर्जून करावे. वरदलक्ष्मी ही ऐश्वर्याची देवी आहे. या दिवशी मनोभावे पूजा केल्याने धनसंपत्ती, वैभव तसेच चांगले आरोग्य प्राप्त होते. या वरदलक्ष्मीची मनोभावे भक्ती करणाऱ्याच्या घरामध्ये धनधान्याची समृद्धी होऊन संतती भाग्यशाली बनेल असे स्वतः श्री वरदलक्ष्मीचे वचन आहे. या दिवशी भक्तिमय अंतःकरणाने व्रत व उपवास केल्यास लक्ष्मी माता आपल्या भक्तांवर कृपा करते अशी मान्यता आहे. यंदा श्रावण महिन्याच्या तिसऱ्याच शुक्रवारी म्हणजेच आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला वरदलक्ष्मी व्रत असणार आहे. हे व्रत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. काही लोक कलशात पाणी तर काही तांदूळ भरून मांडणी करतात. तसेच बऱ्याच ठिकाणी वरदलक्ष्मी मातेची प्रतिकृतीही तयार केली जाते. देवीला सुंदर अशी साडी नेसून दागिने, अलंकार यांचा शृंगार केला जातो. वरदलक्ष्मी व्रताची मांडणी ही शास्त्रानुसार सकाळीच करावी, जेणेकरून आपल्या घरात दिवसभर लक्ष्मी मातेचा वास राहील. त्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन सौभाग्य अलंकार परिधान करावे. उंबरठ्यावर हळदी कुंकूचे लेपन करून सुंदर अशी रांगोळी काढावी. उंबरठ्यावर दोन्ही बाजूला स्वस्तिक काढावे व वरदलक्ष्मी व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर देवघरात किंवा घरातील कोणत्याही पवित्र अशा ठिकाणी पूर्व किंवा ईशान्य दिशेला एक चौरंग मांडून त्यावर लाल वस्त्र अंथरावे. डाव्या बाजूला प्रथम पूजनीय असलेल्या गणपती बाप्पाची पानावर सुपारी ठेवून हळदी कुंकू शेंदूर व्हावे. अक्षता, वस्त्र, फुले अर्पण करून स्थापना करावी. एखादी गणेशाची मूर्ती असेल तरी चालेल. त्यानंतर मध्यभागी हळदी कुंकू वाहून थोडी तांदळाची रास करावी. त्या राशीवर तांदळाने किंवा पाण्याने भरलेल्या कलशाला हळदी कुंकवाची आठ बोटे ओढावी. या हळदी कुंकवाच्या आठ दिशांना अष्टलक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. कलशात हळदी कुंकू व फुले, सुपारी, नाणे घालून त्यावर विड्याची पाने व आंब्याचे पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू, वस्त्र, फुले व एखादा दागिना घालावा. तुपाचा दिवा लावावा. लक्ष्मी माता ही श्रीयंत्राने संतुष्ट होते. ज्यांच्या घरी श्रीयंत्र नसेल त्यांनी श्रीयंत्राचे चित्र असलेले लक्ष्मी मातेच्या कथेचे पुस्तक ठेवावे. देवीची खणा नारळाने ओटी भरावी व सोळा किंवा चोवीस वेळा ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा. वरदलक्ष्मी व्रताची कथा वाचावी.
व संध्याकाळी श्रीसुक्ताचे पठण करावे, आरती करावी. संध्याकाळच्या वेळेस श्रीसुक्ताचे पठण केल्यास अलक्ष्मी बाहेर निघून सदैव लक्ष्मी मातेचा घरात वास राहतो. शास्त्रोक्त पद्धतीप्रमाणे या दिवशी एकवीस प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो. पण जमत नसेल तर पंचामृत गुळ फुटाणे तसेच पुरणाचा नैवेद्य दाखवावा व पाच, सात किंवा अकरा सुवासिनींना लक्ष्मीस्वरूप मानून खणा नारळांनी ओटी भरावी. सुवासिनींना जेवू घालावे व या दिवशी रात्री देवीला नैवेद्य दाखवूनच नंतर आपण उपवास सोडावा. जमत असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा मूक जनावरांना अन्न खाऊ घालावे. अशा प्रकारे निर्मळ अंतःकरणाने व मनोभावे पूजा केल्याने वरदलक्ष्मी माता ही आपल्या भक्तांच्या सर्व समस्या दूर करून धनसमृद्धी व उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देते अशी मान्यता आहे. या वरदलक्ष्मी व्रताच्या तशा अनेक कथा प्रचलित आहेत. त्यामधील एक आख्यायिका अशी आहे की एकदा कैलासावर शिवपार्वती हे सारीपाटाचा खेळ खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला याबद्दल त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. हा वाद मिटवण्यासाठी अखेर तेथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाच्या आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारला. तो शिवशंकराचा गण असल्यामुळे त्याने भगवान शिवाच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागावलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. त्याच वेळी गणाने सांगितलेला निर्णय योग्य होता हे शिवाने पार्वतीच्या लक्षात आणून दिले. तसेच त्याला उपशाप देण्यास सांगितले. तेव्हा पार्वती माता म्हणाली की एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरलक्ष्मीचे व्रत करत असतील, त्यांना विचारून चक्रनेमीने हे व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले. त्यानंतर शिवगणाने श्रावणात एका सरोवराच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या देवस्त्रियांकडून या व्रताची माहिती घेतली व भक्तिभावाने हे व्रत केले. त्यानंतर तो रोगमुक्त झाला अशी वरदलक्ष्मी व्रतकथा पुराणात आढळून येते. व्हिडिओ आवडल्यास आपल्या अनमोल जीवन सव्वीस या यूट्यूब चॅनलला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नमः असे नक्की लिहा.